श्री मलंग रोड येथील अनधिकृत होर्डिंग नऊ आय सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी केले निष्कासित. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशाने अनधिकृत बांधकाम उपायुक्त अवधूत तावडे, उपायुक्त मिसाळ तसेच परिमंडळ दोनचे उपायुक्त द्वासे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी नऊ आय सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी भल्या मोठ्या होर्डिंगवर कारवाई केली आहे. नऊ आय सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी पदभार स्वीकारल्यावर अनधिकृत बांधकामांवरती कारवाया करताना आपल्याला दिसत आहेत. अनधिकृत बार, होर्डिंग यांच्यावर देखील त्यांनी कारवाई केली आहे. तसेच अनधिकृत बांधकाम करण्यात आलेले गाळे, चाळी यांच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली आहे. मंगळवारी द्वारली येथील वीस बाय तीस फुटाच्या या अनधिकृत होर्डिंगवर किशोर ठाकूर यांनी कारवाई केली. यावेळी महानगरपालिका कर्मचारी, फेरीवाला पथक उपस्थित होते. तर यावेळी किशोर ठाकूर यांनी बोलताना सांगितलं की अजून अनधिकृत बांधकामांवरती तसेच होर्डिंगवर कारवाया करायच्या आहेत. यावेळी गॅस कटर तसेच क्रेनच्या सहाय्याने ही होर्डिंग काढण्यात आली. Sharad Shinde, Aadiraj media, Kalyan.